अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज या नवीन वर्षातील 2025 मधील पहिला सण. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की जानेवारी महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती ही 3 दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तीनही दिवस हे संक्रांतीचे उपाय करण्यासाठी, तीनही दिवस घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर काढण्यासाठी, तीनही दिवस आपल्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आता सकाळपासून आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये तिळाचे तिळगुळ बनवले असतील, कुणी तिळांचं दान केलं असेल, कुणी मंदिरामध्ये गेलं असेल, ज्यांच्या घरामध्ये नवीन कुणाचा विवाह झाला असेल त्यांनी आज छान हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला असेल, ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ जन्मलेलं असेल त्यांनी बोरन्हाण केलं असेल, कुणी सुगडांची पूजा केली असेल, म्हणजे प्रत्येकाच्या यथाशक्तीनुसार किंवा परंपरेनुसार काही ना काही सेवा ही नक्कीच केली असेल. आता ज्यांना काहीच करणं जमलं नसेल, इच्छा असूनही ज्यांना नाही म्हणजे शक्य झालं नसेल, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. आज मकर संक्रांतीचा हा शेवटचा एक उपाय आहे जो रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. खरं तर हा वर्षातून असा एकमेव दिवस असा असतो जो आपल्या नात्यातील जो काही दुरावा आहे तो दूर करण्यासाठी आणि आपल्या नात्यामध्ये गोडवा आणण्यासाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण तिळांचे तिळगुळ बनवतो. जे लोक आपल्याशी बोलत नाही, अगदी दुश्मनासारखे वागतात, वाईट वागतात, शत्रुत्वाने वागतात, त्यांनाही आपण या दिवशी तिळगुळ देतो आणि तिळगुळ देताना आपण न चुकता त्यांना म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, कारण हा सण गोडव्याचा आहे, हा सण आनंदाचा आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे हा नात्यातील कटुता दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्यापासनं जे दुरावलेले लोक आहेत त्यांना पुन्हा परत आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू आज संक्रांतीपासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायला सुरुवात केली तर या वस्तूंमुळे तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचला जाईल, तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी शत्रुपीडा आहे ती दूर होईल आणि शत्रुपीडा दूर झाल्याने किंवा तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी संपून गेल्याने, नष्ट झाल्याने तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट ही सुखाची होईल. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा शत्रूला नष्ट करण्यासाठी. खूप शत्रू त्रास देतोय, काही म्हणजे सहन होत नाही की इतका शत्रूचा त्रास होतोय, डिप्रेशनमध्ये जातोय, अचानक आजार पण येतोय. काही शत्रू माहिती आहेत, काही शत्रू माहिती नाहीत, पण शत्रुपीडा आहे एवढं माहिती आहे. तर याच शत्रूला दूर करण्यासाठी आज तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे.
यासाठी काय करायचं, एक काळ्या रंगाचं कापड, छोटं काळ्या रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या, 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या, एक चिमूटभर मोहरी ठेवायची, एक चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आणि त्याच्यासोबत त्याच्यामध्ये एक तुरटीचा खडा, एक तुरटीचा खडा ठेवायचा. जे साहित्य सांगितलेलं आहे ते काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचे. आपल्या हातामध्ये या वस्तू घ्यायच्या आणि तुम्हाला फक्त म्हणायचं की माझ्या आयुष्यातील सर्व शत्रुपीडा ही दूर जात आहे आणि आता मी शत्रूंच्या त्रासापासून मुक्त होत आहे, हे म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तयार केलेली ही जी पोटली आहे ही आपल्या कपाळाच्या मध्यभागी अशी लावायची आहे. 5 मिनिटं मध्यभागी लावायची, जेणेकरून आपल्यात असणारी सर्व नकारात्मकता, बाधा जे काही असेल ते सगळं त्यामध्ये शोषलं जाईल. शत्रू कितीही त्रास देत असेल, हे जे नशीब आहे हे तुमचं तुम्हाला साथ देत असेल तर हे सगळं दूर होईल. आता ही पोटली कपाळावरून काढायची आणि आज रात्रीपासून वर्षभर, 5 महिने, 4 महिने, जेवढे दिवस तुम्हाला शक्य आहे तेवढे दिवस ही पोटली आजपासून आपल्या उशीखाली, म्हणजे रात्री आपण जेव्हा जिथे झोपतो, गादी असेल, बेडशीट जे काही असेल त्याच्या खाली ठेवून द्यायची. याने कुठलाही शत्रू त्रास देणार नाही, बाधा एडापिडा यांपासून संरक्षण राहील. नेहमी तुमच्या मनामध्ये चांगलेच विचार येतील, नकारात्मक विचार तुमच्या आयुष्यातून कायमचे दूर जातील. आता दुसरा उपाय, हा दुसरा उपाय तुम्हाला समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, आकर्षण क्षमता निर्माण करण्यासाठी, आयुष्यातून दूर गेलेली जी काही तुमची जवळची व्यक्ती असेल तर तिला पुन्हा परत आणण्यासाठी हा दुसरा उपाय. यासाठी एक लाल रंगाचा कागद घ्या. लाल कागद नसेल तर सफेद कागद घ्या, त्याला थोडंसं कुंकू मिक्स करून थोडं पाणी हे करा आणि कुंकवामध्ये हा कागद लाल करा, कारण कागद लाल लागेल. लाल कागद घ्यायचा आहे आणि लाल कागदावरती म्हणजे छोटासा तुकडा घ्या, त्या तुकड्यावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती तुमच्यापासून दूर आहे आणि त्या व्यक्तीला तुम्हाला परत आणायचं आहे, त्या व्यक्तीचं नाव. आता माझ्या पतीसाठी करते तर सागर लिहिणार, पत्नीसाठी करते तर मी पल्लवी लिहिणार. समजा हा उपाय मी माझ्या मुलीसाठी करते तर तुम्ही तुमच्या मुलीचं जे काही नाव असेल, सदिच्छा, सईच्छा, जे काही नाव असेल, अन्वी, ते नाव लिहायचं आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या मुलासाठी करताय तर तुमच्या मुलाचं नाव आहे कौशल्य, कौशल्य लिहा, कुणाल लिहा. त्या व्यक्तीचं फक्त त्या कागदावरती तुम्हाला निळा, पिवळा, हिरव्या किंवा लाल रंगाच्या शाईने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर त्या नावावरती तुम्हाला चिमटीने थोडे तीळ घालायचे आहेत, कारण आजचा उपाय हा तिळांचा आहे. आजचा उपाय हा तीळ दान, तीळ अर्चन आणि तीळ अर्पण करण्याचा आहे. म्हणून त्या नावावरती तुम्हाला थोडेसे तीळ घालायचे आहेत, कागदाचे घडी करायचे आहे आणि तयार केलेली ही घडी जी आहे ती आपल्या उजव्या हातात घेऊन त्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात पुन्हा परत यावं यासाठी प्रार्थना करायची आहे. माझा पती माझ्या आयुष्यात पुन्हा परत यावा, आमचं सर्व चांगलं व्हावं यासाठी मी आज हा उपाय करत आहे, यासाठी मी हा उपाय करत आहे आणि हा उपाय मला सफळ जावा इतकीच माझी इच्छा आहे, असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा जो कागद आहे हा कागद तुम्हाला उशीखाली ठेवायचा आहे. आता हा कागद तुम्हाला रात्रभर उशीखालीच ठेवून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा, म्हणजे सकाळी उठलात, स्नान वगैरे झालं की त्याच्यानंतर ही पुडी या कागदाची पुडी तुमच्या वॉलेट म्हणजे पॉकेटमध्ये ठेवायची आहे. जेव्हा जेव्हा बाहेर कामासाठी पडाल, जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर फिराल तेव्हा ही पोटली आपल्यासोबतच असावी. जेव्हा तुम्ही रात्री घरी असाल तेव्हा फक्त झोपताना ही पोटली आपल्या उशीखाली असावी. तुम्हाला तोपर्यंत हा कागद, त्यावरती ठेवलेले तीळ आणि ते नाव तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासोबत सांभाळून ठेवायचं आहे, जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत नाही किंवा सगळं काही तुमच्या मनासारखं होत नाही. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काहीच दिवसात अनुभव येईल की तुमच्यापासून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्याशी बोलत आहे, पुन्हा व्यवस्थित होत आहे, बिघडलेले रिलेशन चांगले होत आहेत. कारण आज तिळाचा उपाय कधीच फेल जाणार नाही. आजचा उपायच तिळांचा आहे. जेव्हा तुम्ही त्याचं नाव लिहून त्यामध्ये तीळ घालून अभिमंत्रित करून हा कागद जेव्हा तुम्ही तुमच्याजवळ म्हणजे तुमच्या स्वतःजवळ ठेवाल तेव्हा नक्कीच हा उपाय तुम्हाला लाभ देऊन जाईल. याने तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल आणि समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे खेचत जाईल. यानंतरची तिसरी गोष्ट किंवा तिसरा उपाय जो आहे तो म्हणजे बाधा, इडापिडा किंवा वाईट स्वप्न पडत असतील, काहीही त्रास होत असेल झोपेत, तर त्या सगळ्यातून मुक्तता मिळण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला एक लोखंडी वस्तू, लोखंडी अंगठी असेल, लोखंडी खिळा, चूक असेल किंवा लोखंडाचा एखादा तुकडा असेल, लोखंडाचा एखादा खडा असेल, काहीही चालेल. एक लोखंडी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे आणि ही लोखंडी वस्तू तुम्हाला एका काळ्या रंगाच्या वस्त्रात बांधून आज मकर संक्रांतीपासून रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली किंवा आपल्या गादीखाली, चटई असेल, बेड जे काही असेल तर त्याखाली ठेवायचे आहे. मकर संक्रांतीपासून जर काळ्या रंगाच्या कापडामध्ये ही जर तुम्ही लोखंडी वस्तू ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडचणी दूर होतील. कारण लोखंड आणि काळ्या रंगाचं कापड दोनही गोष्टी बाधा दूर करण्यासाठी, नकारात्मकता संपवण्यासाठी, सर्व वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी ह्या दोनही वस्तू खूप प्रभावी आणि महत्त्वाच्या असतात. जशा या वस्तू तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या उशीखाली ठेवाल, तुमच्या जवळ ठेवाल, तुम्हाला अनुभव येत जाईल, वाईट शक्ती तुमच्यापासून दूर जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सर्व चांगल्या गोष्टी घडू लागतील. तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.